नमस्कार, मी Rahul Kulkarni. बघा, तुम्ही जेव्हा सतत ग्राउंडवर राहून रिपोर्टिंग करत असताना तेव्हा तुम्हाला Inside कळायला खूप मदत होते आणि त्यामुळे तुम्ही जे अंदाज व्यक्त केलेले असतात ते 100 पैकी 100 वेळेला बरोबर ठरले, असं जेव्हा अनेक लोक मला रस्त्यावरती चालत असताना किंवा प्रत्यक्षात मेसेजेस करून सांगतात, त्याचं मुख्य कारण हे लोकांमध्ये राहणं आहे. आता कणकवलीमध्ये मी आलोय आणि अवघा महाराष्ट्र बघतोय की राणे कुटुंबामध्येच वाद सुरू झालेले आहेत. आणि त्या वादाचं मूळ जर मी तुम्हाला असं म्हणालो की केवळ तिथे नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी युती झाली नाही, तर तसं नाही आहे ते. काय झालं की श्री नारायण राणे यांनी असं म्हटलं की आपण महायुती म्हणून निवडणूक लढली पाहिजे. तशी एक पत्रकार परिषद पण त्यांनी घेतली. त्यासाठी शिवसेनेकडनं श्री उदय सामंत हे चर्चेत होते. ते जाऊन नारायण राणे यांना भेटले. चर्चा पुढं सरकत असताना आमचा नगराध्यक्ष तिथे आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा, म्हणून भारतीय जनता पार्टीलाच ती जागा सुटायला हवी अशी भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतली आणि तो काही वाद मिटला नाही. आणि तो मिटला नाही म्हटल्यानंतर खूप चर्चा चर्वण होऊन शेवटी इथे महायुती विस्कटली. ती इथेच नाही विस्कटली, इथे तर नगरपंचायत आहे कणकवलीमध्ये, मालवणमध्ये पण तसंच झालं. इनफॅक्ट तळ कोकणामध्ये महायुतीमध्ये संघर्ष सुरू असेल तर तो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असाच सुरू आहे. श्री निलेश राणे यांची आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी मुलाखत केली. त्यांनी सांगितलं की आम्ही या संदर्भामध्ये श्री एकनाथ शिंदे यांना पण भेटलो आणि त्यांच्या हे लक्षात आणून दिलं की जर हा तिढा नाही मिटला तर महाविकास आघाडीला आयतेच उमेदवार मिळतील, कारण आता आमचे जे 81 उमेदवार उभे आहेत महायुतीचेच परस्पराच्या विरोधामध्ये, तर ते उमेदवार महाविकास आघाडीकडे जातील आणि त्यांना ते मिळेल. आता हे म्हणजे एक लॉजिकली हे पटण्यासारखं आहे, पण मुळामध्ये महायुती जर इथे एकत्रित होऊन लढली असती तर विरोधकांचं तसंही खास्ता झालेलं बळ आहे, ते काय करणार होतं? म्हणजे काय, तर महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजपा हा काही वाद मिटला नाही. आता त्या वादाचे बरेच पदर आहेत, पण मी जर मुख्य पदर तुम्हाला सांगितला, जो आपण पाहतो तसा नाहीये, तो मुख्य पदर हा मंत्रिपदाचा आहे. तर आत्ता मला जी Inside माहिती मिळालेली आहे ती अशी आहे की रवींद्र चव्हाण तसे मूळचे सिंधुदुर्गचे, कणकवलीचे, ते ठीक आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये जाऊन ते सक्रिय राजकारणामध्ये यशस्वी झाले, कमालीचे यशस्वी झाले. आज भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे आहे, मंत्रिपद भलेही त्यांना मिळालेलं नाहीये, पण रवींद्र चव्हाण यांना या ठिकाणी ते काही जे प्रयत्न करू इच्छित होते ते यशस्वी होत नाही असं लक्षात आल्यानंतर त्यांना भिडा असा बहुधा संदेश हा निलेश राणे यांना दिलेला आहे पार्टी हायकमांडनी. त्यांची पार्टी हायकमांड म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदे. आणि म्हणून इथे असं दिसतं आहे की कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये टार्गेटवरती आणि विलन ठरले ते रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष. आता याचा संदर्भ असा आहे, असं म्हणतात की एकनाथ शिंदेनी सांगितलं आहे की संभावित मंत्रिमंडळाचं जे रिशफल होईल त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मंत्री करू. त्यांचे जे दोन आमदार आहेत त्यापैकी एका आमदारांना ते मंत्री करणार आहेत. म्हणजे काय, तर मंत्रिपदासाठी श्री निलेश राणे यांना शब्द दिलेला असल्यामुळं त्यांनी अक्षरशः हेड ऑन घेतले रवींद्र चव्हाणांना. आता काही मिनिटापूर्वी त्यांचं मालवणमध्ये भाषण झालं आणि मालवणमधल्या भाषणामध्ये राणे कुटुंबियाचा एक सदस्य असा म्हणतोय की एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही मला संधी द्या. आणि खरं आहे की एकनाथ शिंदेनी त्यांना संधी दिली, त्यांना आमदार केलं. कारण तिथे नितेश राणे यांनी मला मुलाखतीत असं सांगितलं की ते जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले तेव्हा तिथे महायुतीत ती जागा भाजपला सुटत नाही, तर त्यांनीच एकनाथ शिंदेकडे त्यांना पाठवलं आणि त्यामुळे ते आमदार झाले. पण ते आज एकनाथ शिंदेच्या पक्षाचे आमदार आहेत आणि एकनाथ शिंदेला इथे अशा पद्धतीचा एक आक्रमक चेहरा मिळत असेल तर तो हवाच आहे, तोही रवींद्र चव्हाणांना भेटणारा. तर असं म्हणतात की तो जो शब्द त्यांना दिला आहे की आमच्या कोट्यातनं तुम्हाला मंत्री करू, म्हणून त्यांनी अक्षरशः हेड ऑन घेतलंय. आणि आज तर ते बोलताना चक्क म्हणाले की एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला मी कधीही सोडून जाणार नाही, तुमच्यामुळं माझं पुनर्वसन झालं. कारण त्यांचा आमदारकीच्या निवडणुकीत पराभव झाला, खासदारकीच्या निवडणुकीत पराभव झाला आधीच्या, आणि त्यानंतर आता ते आमदार झाले, 10 वर्षानंतर त्यांना गुलाल लागला. तर ते साहजिक आहे त्यांची तशी भावना असणं. पण मी तुमचा PA व्हायलाही तयार आहे असं म्हणणं म्हणजे फारच अति झालं. याचा अर्थ असा की राजकारणातलं जे चातुर्यपण लागतं ते चातुर्यपण त्यांच्याकडे. मला मॅच्युरिटी दिसली ते निलेश राणे यांच्या वक्तव्यामध्ये. ते जे हिंदुत्ववादी वगैरे भाषणं करतात, अत्यंत आक्रमक आणि जहाल भाषा वापरतात, that's a different ball game. पण इथे मात्र त्यांनी आपलं कुटुंब समोर आहे लक्षात ठेवून आणि भावाभावातला वाद आहे हे लक्षात ठेवून अत्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं चर्चा खूप आहे. आणि त्या चर्चेमध्ये भारतीय जनता पार्टीनं बहुधा राणे कुटुंबियांचं वर्चस्व मोडून काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. नारायण राणेंना त्यांनी काहीच विचारलं नाही आणि म्हणून तिघांनी एकत्रित बसून केलेली स्ट्रॅटर्जी आहे इथपासून ते ह्या निमित्ताने रवींद्र चव्हाण यांना शह देण्याचा प्रयत्न, इथपर्यंतच्या अनेक चर्चा आहेत. पण त्याला अर्थात नितेश राणेंनी म्हटलं की असं काही नाहीये, भारतीय जनता पार्टीबद्दल इतके सगळे गैरसमज आहेत की त्या गैरसमजामुळे अशा चर्चा होतात. आणि त्यांनी इतकं देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचं गुणगान केलं. ते असं म्हणाले की आत्ता मी मंत्री आहे, पण मधल्या काळामध्ये आमचा जेव्हा कठीण काळ होता त्या काळामध्ये आम्हाला कोणी मदत केली. आता हे आमच्या बंधूंनी लक्षात घ्यायला हवं. म्हणजे आमचे राणे कुटुंबियांचे भाजप आणि श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरचे संबंध हे तुटणार नाहीत हे याची जबाबदारी त्यांनी घ्यायला हवी. ते शिवसेनेचे आमदार त्यांना हे सांगतायत म्हणजे काय. आणि त्यांनी हेही कबूल केलं की आमच्या भावाभावामध्ये मतभेद आहेत. पुढे जाऊन ते असंही म्हणाले की ते मतभेद कोणाच्या घरात नसतात आणि हे खरं आहे, अनेक जणांच्या घरामध्ये ते मतभेद असतात. पण पुढं प्रश्न असा आहे की हे मतभेद आता केवळ वैयक्तिक राजकीय पातळीवरती न राहता मला आता असं दिसतंय की ते 100% वैयक्तिक पातळीवरती जातील. कारण जर यांना मंत्रिपदाची शब्द त्यांना दिला असेल, कमिटमेंट असेल आणि हे जर PA पण व्हायला तयार असतील तर you can imagine की जर इथे पुढे तळकोकणामध्ये संघर्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असा झाला तर तो वैयक्तिक पातळीवरती पण येणार आहे आणि त्या वैयक्तिक पातळीवरच्या तणावात आपल्याला दिसेल की पुढे राणे कुटुंबामध्ये काही गोष्टी घडताना. अर्थात हा संदर्भ जो आहे तो आत्ताच्या संदर्भामध्ये असला तरी त्याची आत्ता बीजं मला दिसत आहेत आणि ती बीजं मुख्यत्वे रवींद्र चव्हाण यांना शह देण्याचा, भाजपला शह देण्याच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. बघा, पुण्यामध्ये पण जेव्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव आलं तेव्हा रवींद्र धंगेकर यांचा खुबीनं वापर झाला. इतक्या खुबीनं की जोपर्यंत ते प्रकरण चर्चेत होतं, जोपर्यंत त्या प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ यांची मानहानीकारक बदनामी होत नाही तोपर्यंत ते प्रकरण तेवत ठेवलं गेलं. खूप वेळेला राष्ट्रीय राज्य पातळीच्या नेत्याने सांगून सुद्धा की महायुतीतल्या घटक पक्षातल्या मंडळींना तुम्ही असा त्रास देऊ नका, तरी सुद्धा ते तेवत ठेवलं गेलं. हे ठेवणं ही एकनाथ शिंदे यांची गरज आहे, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, अर्थात नितेश राणे यांचं म्हणणं आहे की मी 100 तर उदाहरणं देऊ शकतो की जेव्हा आम्ही त्यांच्या पक्षातला कोणी सदस्य घेतला नव्हता, पण भाजपचे अनेक सदस्य त्यांनी आपल्याकडे घेतले. सो हे असे अंतर्गत पदर आहेत आणि त्या पदरामध्ये भाजप हे पण विसरते की 2019च्या नंतर जे सरकार सत्तेवरती आलं त्याच्यामध्ये मुख्यत्वे एकनाथ शिंदे यांचा मोठा वाटा आहे. एकनाथ शिंदे यांनी ते धाडस नसतं केलं तर भाजप कदाचित सत्तेवरती आली नसती. हळूच एक कुणीतरी म्हणतं की जर एकनाथ शिंदे बरोबर नसते आले तर अजित पवार यांनी भाजपची साथ घेतली असती आणि मला त्याच्यात बिलकुल अशक्यता अशी दिसत नाही. हे इतके अंतर्बदल आहेत आणि म्हणून महाराष्ट्राचं राजकारण हे कायम व्हायब्रंट असतं. आपल्याला दिसतं की ते दोघातला संघर्ष, दोन व्यक्ती भांडतायत, दोन नगराध्यक्षपदाच्या उमेदवारात ही लढाई, असं नसतंच मुळामध्ये. आणि जेव्हा तुम्ही फील्डवरती असता तेव्हा हे सगळे पदर तुम्हाला समजून घ्यायला मदत होते आणि म्हणूनच आम्ही जे प्रिडिक्शन करतो ते 100 पैकी 100 वेळेला अचूक ठरताना दिसतात. अगदी विधानसभा निवडणुकीत आम्ही केलेले एपिसोड, लोकांनी सांगितलेली मतं आणि शेवटी आलेला कल अगदीच एखादा दुसरा अपवाद वगळता 100 पैकी 100% खरे ठरले. त्याचं कारण हे आहे. सो थांबूया आपण इथे. भलेही नगरपालिकेच्या निवडणुका असतील तरी सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात व्यापक पातळीवरती विचारला जातोय, 2 तारखेनंतर काय होणार? मी हा प्रश्न श्री एकनाथ शिंदे यांना पण विचारला, मी हा प्रश्न मंत्री उदय सामंत यांना पण विचारला, मी हा प्रश्न मंत्री निलेश राणे यांना पण विचारला आणि त्याची उत्तरं महाराष्ट्रासमोर आहेत. थांबूया आपण इथे.